नमस्कार. महाराष्ट्रात आज रात्री एकोणीस आणि उद्या वीस मार्चला अनेक जिल्ह्यात वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पण विदर्भात बहुतेक जिल्ह्याला सध्या जोरदार पावसाचा तडाखा बसत असून गारपीट सुद्धा होत आहे. यामुळे विदर्भात हवामान विभागाने आज एकोणीस आणि वीस मार्चला जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. तर आज एकोणीस मार्चला नांदेड, लातूर, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी केला असून नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि भंडारामध्ये या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर उद्या वीस मार्चला सुद्धा नांदेड, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. म्हणजे आज आणि उद्या हे दोन दिवस पावसाचे असून पुढील दोन दिवसानंतर हवामान कोरडे राहील. पण मराठवाड्यात सध्या कुठेही पावसाची शक्यता नसून नांदेड भाग वग वगळता उर्वरित हवामान अंशतः ढगाळ आणि हवामान कोरडे राहील अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.